आणि श्रोते हो, समाजामध्ये धर्माचं स्तोम आजच्या सारखं तेव्हाही माजलं होतं. आजच्याप्रमाणेच हिंदू मुस्लिम द्वेषाला भाईचाऱ्याचा गोड मुलामा तेव्हाही दिला जात होता. पाच हजार वर्षांच्या भारतीय संस्कृतीवर इस्लामी आक्रमणांचा रतीब चालूच होता. किंबहुना इस्लाम भारतात रुजवल्याला एव्हाना चार शतके होऊन गेली होती. आणि अशातच राम रहीम एक हे नाम धराया दोय, कहे कबीर दो नाम सुनी भरम परवमती कोय, असं म्हणत तत्कालीन समाज व्यवस्थेला, समाज मनाला खडबडून जाग करण्यासाठी हिंदू आणि मुस्लिम या दोन्ही धर्मातील अनिष्ट रूढी परंपरांवर प्रखर टीका करत संत कबीरांनी उत्तर भारताने पंधराव्या शतकात एक वैचारिक जागर मांडला. तोच या व्यासपीठावरून उलगडून सांगण्यासाठी मी साक्षी सुरेश डांगे, विवेकानंद महाविद्यालय कोल्हापूरची विद्यार्थिनी, आज विषय मांडते संत कबीरांचा राम मंदिरात सापडत नाही. रामाला मंदिरामध्ये बंदिस्त करून दगडाला देव मानणाऱ्या समाजाच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालताना संत कबीर म्हणतात, एक राम दशरथ का बेटा, एक राम घटघट में बैठा, एक राम का सकल पसारा, एक राम त्रिभुवन से न्यारा. तीन राम, तीन राम को सब कोई धयावे, चतुर्थ राम को मर्म न पावे, चौथा छाड़ी जो पंचम धयावे, कहे कबीर सो हमको पावे. संत कबीरांचा राम हा निर्गुण निराकार राम आहे. संत कबीरांचा राम म्हणजे जगण्यातील राम. संत कबीरांचा राम म्हणजे कर्मयोग निष्काम. संत कबीरांचा राम म्हणजे आत्मा आणि परमात्माचं एक तत्व. संत कबीरांचा राम म्हणजे कणाकणातील जीवतत्व. संत कबीरांचा राम म्हणजे सामाजिक बांधिलकी. संत कबीरांचा राम म्हणजे जगण्यातील माणुसकी. संत कबीरांचा राम म्हणजे पीडितांचं दुःख, गरिबांचं सुख. संत कबीरांचा राम म्हणजे उपाशी अनाथांच्या पोटातली भूक. जळी स्थळी काष्टी पाषाणी देव शोधणाऱ्या संत कबीरांनी म्हणूनच धर्मांध कर्मकांडांवर प्रखर हल्ला चढवत तत्कालीन धर्म सत्तेलाच आव्हान दिलं. समाजाला जातीपातीत वाटणाऱ्या आणि माणसा माणसामध्ये भेदाभेद करणाऱ्या तथाकथित पाखंडी पंडितांच्या दांभिकतेचे बुरखे टराटरा फाडताना संत कबीर म्हणतात, बाहर भीतर राम हे नैनन का अभिराम, जित देखू तित राम हे राम बिना नहीं ठाम. पंडित पढ़ते वेद को पुस्तक हस्ती लाद, भक्ती न जाने राम की सबे परीक्षा बाद. पोथ्या पुस्तकातील ज्ञानाचा काहीच उपयोग होऊ शकत नाही जर तुम्हाला माणसा माणसातील हे जीवतत्व हे रामाचं अस्तित्व आहे हे कळलं नाही. तुमच्या विद्वत्तेला तेव्हाच महत्व येईल जेव्हा तुमच्या हृदयातील रामाचा शोध तुम्हाला लागेल. अंतरात्म्यातील रामाचा शोध हे जगण्याचं खरं सूत्र मानणाऱ्या संत कबीरांना अभिप्रेत राम म्हणूनच मंदिरात सापडत नाही. मग संत कबीरांचा राम नेमका आहे कुठे हे सांगताना स्वतः संत कबीर म्हणतात, कबीर खोजी राम का गया जो सिंगल द्वीप, साहिब तो घट में बसे जो आबे परतीत. संत कबीर म्हणतात त्याप्रमाणे राम परमेश्वर आपल्यातच आहे. अशाच अर्थाचं एक मराठी गाणं आपण ऐकलं असेलच. कुठे शोधिसी रामेश्वरान, कुठे शोधिसी काशी, हृदयातील भगवंत राहिला हृदयातून उपाशी. संत कबीरांच्या दोह्यांमध्ये आपल्याला पावलो पावली राम दिसतो. त्याचं कारण असं की संत कबीरांनी आपल्या प्रामाणिकपणे करत असलेल्या कामांमध्येच राम शोधला. म्हणूनच म्हणतात की कबीराचे शेले मिळतो कौसल्येचा राम. प्रत्येकाच्या क्षमतेमध्ये राम आहे, प्रत्येकाच्या कामात राम आहे. आणि म्हणूनच म्हटलेलं आहे की नसे राऊळी वा नसे मंदिरी, जिथे राबती हात तेथे हरी. जिथे काम तेथे उभा राम आहे, नवे धर्म रे धर्म ते रूप पाहे. असे विश्वकर्मा श्रमांचा पुजारी, जिथे राबती हात तेथे हरी. प्रत्येकाच्या क्षमतेमध्ये राम आहे, प्रत्येकाच्या कामात राम आहे, सर्वसामान्य माणसांच्या सेवेमध्ये राम आहे, प्रामाणिकपणे कष्ट करणाऱ्या माणसांच्या कष्टामध्ये राम आहे, शेतकऱ्यांच्या घामामध्ये राम आहे, सैनिकांच्या राष्ट्रभक्तीमध्ये राम आहे, शिक्षकांच्या शिकवण्यामध्ये राम आहे, सुतारांच्या सुतार कामात राम आहे, कुंभारांच्या मडके घडवण्यामध्ये राम आहे. आपल्या दोह्यातून टाहो फोडत संत कबीरांनी रामाचं अस्तित्व हे जन्माला आलेल्या प्रत्येक जीवात आहे असं सांगितलं. आणि म्हणूनच संत कबीरांचा राम हा मंदिरात सापडत नाही. धन्यवाद.